बिहारमध्ये नवीन एनडीए सरकार स्थापनेची प्रक्रिया निर्णायक टप्प्यावर आहे. आज ओगणीस नोव्हेंबर पटणा येथे भाजप आमदार दलाची बैठक होणार असून यात उपमुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब होईल. सूत्रानुसार भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातून मंत्रिमंडळात सामील होणाऱ्या संभाव्य मंत्र्यांची यादी जवळपास तयार झाली आहे. यामध्ये पक्षाने जातीय आणि प्रादेशिक समतोल राखण्यावर विशेष भर दिला आहे. या संभाव्य यादीत जुन्या चेहऱ्यांसह काही नवीन नावांचा समावेश आहे. ओबीसी आणि अतिमागासवर्गीयांवर विशेष लक्ष देण्यात आले आहे. सम्राट चौधरी, कुशवाहा, ओबीसी, विजयकुमार सिन्हा, भूमिहार, रेणुदेवी, हरी साहानी, अतिमागासवर्गीय, नितीन नवीन, कायस्थ, नितीश मिश्रा, मंगल पांडे, ब्राह्मण, नीरज कुमार, बबलू, राजपूत, रजनीश कुमार, भूमिहार आणि संजय सरावगी, वैश्य यांचा समावेश असेल. आजच्या बैठकीत भाजपच्या आमदार दलाचा नेता निवडला जाईल, जो उपमुख्यमंत्री बनेल. या शर्यतीत सम्राट चौधरी आणि विजयकुमार सिन्हा यांची नावे आघाडीवर आहेत. आज सायंकाळपर्यंत या सर्व नावांवर अंतिम मोहर लागून एनडीएच्या आमदार दलाचा नेता निवडला जाईल. त्यानंतर नितीश कुमार राज्यपाल यांच्याकडे राजीनामा देऊन पुन्हा सरकार स्थापनेचा दावा सादर करतील.